नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. मुंबई नाशिक हायवे येथे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि काही वेळापूर्वी लाईव्ह करून आम्ही ही संपूर्ण परिस्थिती आपल्याला दाखवली होती की ब्रिजचा काही भाग जो आहे तो कशा प्रकारे कोसळलाय आणि त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो या ठिकाणी काही कर्मचारी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्या माध्यमातून हे काम पडल्यानंतर हे काम झाकण्याचं काम कशा प्रकारे सुरू आहे आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आज सकाळी या ब्रिजचा काही भाग कोसळलेला आहे आणि या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात जे आहे ते कशा प्रकारे या पुलाचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर आता आपण बांबू टाकून बघू शकतो, ताडपत्री टाकून हे काम जे आहे ते झाकण्याचं काम जे आहे ते प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येते. जेव्हा आम्ही मगाशी या कर्मचाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते बोलले, आम्ही फक्त सर्वसामान्य कामगार आहोत, आम्हाला हे काम जे आहे ते इथे ताडपत्रीचं देण्यात आलेलं आहे. परंतु या घटनेनंतर आपण जर बघितलं तर वाहनधारकांमध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळते. रोज लाखो ठाणेकर वाहनधारक येथून प्रवास करत असतात आणि अशातच या ब्रिजचा काही भाग जो आहे तो कोसळल्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते वाहनधारकांमध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात अवजड वाहनही या पुलावून जात असतात आणि मागच्याच वर्षी आपल्याला कल्पना असेल वादाच्या भोवऱ्यात हा ब्रिज जो आहे तो अडकला होता. बरेच वाहनधारक असतील, अनेक ठाणेकर असतील यांच्या माध्यमातून हा ब्रिज जो आहे तो हलत असल्याच्या सूचना तक्रारी समोर आल्या होत्या. परंतु या घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे ते यांनी या पुलाचं काम केलं होतं, परंतु या घटनेच्या एका वर्षाच्या आतच पुन्हा एकदा एक दुसरी समस्या कशा प्रकारे उद्भवली आपल्याला पाहायला मिळते. ब्रिजचा काही भाग जो आहे तो कोसळलेला आहे आणि या घटनेमुळे वाहनधारकांमध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि येथे ठोस काम कधी होईल याची शाश्वती तर अद्याप समोर आलेली नाहीये, परंतु हे काम झाकण्यासाठी आपण बघू शकतो कामगार जे आहे ते मोठ्या प्रमाणात येथे ताडपत्री टाकून हे पडलेलं बांधकाम झाकताना आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर ताडपत्री टाकून काय होणार आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय, कारण की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ताडपत्री हा भार जो आहे तो सोसू शकत नाही. बांबू लावण्यात आलेले आहे, बांबू उडून जाऊ नये म्हणून आपण बघू शकतो इथे हे छोटे छोटे लेवर ब्लॉक्स जे आहे ते टाकण्यात आलेले आहे. आणि येथे जर दृश्यांमध्ये आपण पाहिलं, माझा सहकारी अनिकेत याला मी विनंती करेल की ही दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवावीत. समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो कशा प्रकारे जो ढाचा खाली कोसळलेला आहे, आपण खाली जर पाहिलं तर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पुढेही जे प्लेवर ब्लॉक्स आहेत तेही कधीही खाली कोसळू शकतात अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या घटनेनंतर खरं तर या बांधकामावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण केला जातोय. आणि आपण या दृश्यांमध्ये येथे जर पाहिलं तर कशा प्रकारे या महत्वपूर्ण पुलाचा भाग कोसळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. डावीकडे आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात हे जे पडलेलं बांधकाम आहे हे झाकण्यासाठी ताडपत्री लावण्यात येत आहेत आणि प्रशासनाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी कोणी माहिती देण्यासाठी येथे नाहीये. आणि आपण जर पाहिलं तर हे काम बघू शकतो आपण, वरती ताडपत्री टाकून हे काम किंबहुना ही घडलेली घटना झाकण्याचं काम कशा प्रकारे सुरू आहे आपण पाहू शकतो. हे काम कधी केलं जाईल याच्यावरती पुन्हा हा जो ब्रिजचा पडलेला भाग आहे हा पक्का कधी केला जाईल याची सूचना देण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी अद्यापही कुठल्याच प्रकारचं परिपत्रक समोर आलेलं नाहीये. परंतु आपण बघू शकतो हे पडलेलं बांधकाम झाकण्यासाठी या ठिकाणी ताडपत्री टाकण्यात येत आहेत आणि पुन्हा एकदा या कामावरती जायतो प्रश्नचिन्ह निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणात वाहनधारक येथून रोज प्रवास करत असतात, लाखो ठाणेकर येथून येत जात असतात आणि ब्रिजचा हा काही भाग कोसळल्यामुळे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात वाहनधारकांमध्ये एक भीतीचं आणि चिंतेचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. अनेकदा येथून जे प्रवासी जात असतात त्यांनी तक्रार करत असतात की या ब्रिजवरून जाताना कित्येकदा हा ब्रिज हलत असल्याचं वाटत असतं. आणि आता आपण बघू शकतो येथेही आता आम्ही जेव्हा उभे आहोत, वार्तांकन करत आहोत, Thane Liveच्या माध्यमातून ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत, तेव्हाही हा ब्रिज जो आहे तो हलत असल्याचं आम्हाला पाहायला मिळतंय. समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो हे बांधकाम पुलाचं कशा प्रकारे पडलं आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे काम जे आहे ते म्हणजे ही जी घटना घडली आहे ही झाकण्यासाठी आपण बघू शकतो याच्यावरती ताडपत्री काही स्वरूपात टाकले जाते आणि या ताडपत्रीने काय होणार आहे हे बांबूही कधी उडू शकतात, कारण की आपल्याला माहिती आहे हवेचा झोक जो आहे तो प्रचंड कायम असतो, खाडी चारी बाजूला आहे, त्यामुळे वारा सतत इथून वाहत असतात आणि अशातच हे बांधकाम आपण जर समोरच्या दृश्यामध्ये बघितलं तर पूर्णपणे खाली कोसळून या खाडीमध्ये पडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या घटनेनंतर पुन्हा एकदा या बांधकामावरती प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण केला जातोय. मागच्याच वर्षी हा ब्रिज जो आहे तो वादग्रस्त ठरला होता. हा ब्रिज हलत असल्याच्या अनेक तक्रारी ज्या आहेत ते वाहनधारक असतील, येथून प्रवास करणारे अनेक लोक असतील यांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आलेल्या. त्याच्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून काम करण्यात आलेलं, परंतु आता जर आपण बघितलं तर कशा प्रकारे ही परिस्थिती उद्भवलेली आहे आपण पाहू शकतो. या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो ताडपत्री टाकण्याचं काम त्या ठिकाणी कशा प्रकारे सुरू आहे आपण पाहतो आहोत. आणि या घटनेनंतर पुन्हा एकदा वाहनधारकांमध्ये एक भीतीचं आणि चिंतेचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय.
या पुलाचा काही भाग कोसळलेला आहे, खाली डायरेक्ट खाडीमध्ये बांधकामाचा काही भाग पडलेला आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता या घटनेनंतर या पुलावरती जो बांधकाम जे कोसळलं आहे त्याच्यावरती तात्पुरत्या स्वरूपात जे आहे ते ताडपत्री टाकून हे काम किंबहुना ही घडलेली घटना झाकण्याचा प्रयत्न जो आहे तो कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केला जातो. जेव्हा आम्ही या कामगारांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त सर्वसामान्य कर्मचारी आहोत, आम्हाला काही कल्पना नाही. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि कशा प्रकारे हे काम चालू आहे आणि हे बांबू आपण जर बघितलं तर बांबू ही उडू नये किंवा खाली कोसळू नये यासाठी बांबूंनाही आपण बघू शकतो लेवर ब्लॉक जे आहे ते लावण्यात आलेले आहेत. आणि समोरच्या दृश्यांमध्ये माझा सहकारी अनिकेत याला विनंती करेल ही दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांना आपण दाखवावीत. आपण बघू शकतो की कशा प्रकारे संपूर्ण पुलाचा भाग कोसळलाय, आपण त्याची कल्पना करू शकतो. या शिगा आपल्याला समोर पाहायला मिळतात आणि त्याचा ढाचा जो मुख्य ढाचा होता तोच खाली कोसळल्यामुळे आपण बघू शकतो संपूर्ण या पुलाचा हा जो भाग होता कोपऱ्यातला हा कोसळून खाली पडलेला आहे. आणि या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात वाहनधारकांमध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतंय. उर्वरित हा जो भाग कोसळला याचं काम कधीपर्यंत करण्यात येईल याची अधिसूचना अद्यापही समोर आलेली नाहीये. परंतु आपण बघू शकतो हा भाग कोसळल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात आपण बघू शकतो इथे ताडपत्री टाकली जाते आणि हे पडलेलं बांधकाम जे आहे ते झाकण्याचं काम जे आहे ते प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येते. या घटनेविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.